ये घोडा, ये ट्रिगर इसमें. अगं रील स्टार आहे मी, तुम्हाला इथं कुरड्या घालायला होतीस.
ऐ उठा, ती डबा घेऊन चला बाहेर. उठा उठा.
एवढं लवकर उठवतं कोण मला सांगा? अवघे आताशे 10 वाजले तर.
झालेले झोपायचं, उठा, ती डबा घेऊन या बाहेर.
डबा न्या आणि चला आले का सोशल मीडिया समजी या. चुलीवरचं तुम्ही मटण खाल्लं, चुलीच्या भाकऱ्या खाल्ल्या, चुलीवरच्या कुरड्या खायला या. झोपलो तू सकाळ 10 वाजले त्या. एवढं लवकर उठवतं का कोण सांगा बरं? माणूस एकतर कटाळतो कामाला, दिवसभर बोंबलं हिंडून हिंडून. मोकळं राहायचं किती अवघड गोष्ट आहे माहिती आहे का? काम करून सुद्धा दिवस जातो, पण बिनकामाचा दिवस घालवणं आणि रात्र घालवणं किती मुश्किल आहे माहिती आहे का? ते चुलीवरचं यांच्या ह्या कुरड्या माझा एक दिवशी जीव काढणार आहे. त्या गावाला येऊन म्हटलं निवांत राहावं, पण हे काही निवांत राहून देणार नाही. कुरड्या आय एवढं उकाळलंय की ग, हाडकं पीस कुठं आहे त्या? होय ग, बघा नात करते का किती आज किती किलोच्या कुरड्या आहेत त्या? ए होय ग,
एक पाहिली येते 5 किलोच्या.
5 किलोच्या कुरड्या आहेत त्या. नात करू नकोस. आज 5 किलोच्या कुरड्या. काल सांडगं किती किलोच गेलं का?
ती 1 किलो जायचं.
हा, 1 किलोचं सांडगं. सुट्टी द्यायचं नाही. खाट कुठं आहे झोपायला? नवं ते कुरड्या करायला कुठं आहे का?
तिकडे आहे, पलीकडून आणायचे.
तिकडं आणायचे बे.
हम्म.
मग तुम्ही मला काय असं बसून कुठं काय करून देणारच नाही मला तर वाटतंय. केक दिसतोय मला तर. काय आणायचं डायमंड?
पोळी.
बेलनं आणि ही पळी. नात करते का? पळीने रस्ता देणार आहे मी आता. कुरड्या लाटायचा, लाटा लागते का कुरड्या?
कुरडा घालायचे तर शेवग्यात भरून.
शेवगा हे इथे शेवगा आहे गाव.
कुठं आहे?
शेवगी शेवगा शेवगा.
म्हणजे तुम्ही आता ते शेवगाला मला कुरड्या घालायला लावणार आहे. अगं रील स्टार आहे मी, तुम्हाला इथं कुरड्या घालायला लावतीस.
बरबाला घालतोय.
जर मला घालतोय म्हणजे
खायला घालायला का झालं? हा? चवीत द्यायचं पाहिजे तुम्हाला. म्हातारी मग भेटत नाही म्हणून तुला बोलली होती. तर नेसती तर तुला कशाला बोलवलं असता?
चांगलं झोपलो तू 90 मारून सरा माझी उतरवली की नाही चंद्रावरून पण डायरेक्ट इथं घरातून आणलं मला. नाही, असं तुम्ही राव करत जाऊ नका बरं माणूस. मी राहीन का जाऊ? मी जाईन बरं का डायमंड निघून कुठतरी.
गेला झालं.
हे बघा सोशल मीडिया मी सफर बांधलो होतो एवढं मोठं, 2 म्हशी घेणार होतो, पण ते म्हातारे म्हणले म्हस घे आणि तुझं तूच दूध काढ, त्यामुळे ते कॅन्सल केलं आणि चहाच दुकान लावलं. तिकडे तुम्ही काय चहा प्यायला आलं नाही. आता इथं कुरड्या घालतो, कुरड्या ऐकतो. आता ऑनलाईन कुरड्या काय चालू करायला लागणार आहे तुम्हाला. चल गोल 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 किती उशीर फिरवायचं असं? ए डायमंड आहे. हा टेस्ट बघायची आहे का?
होय.
कशी टेस्ट आहे सांग. हा
होय.
हा क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे तेवढी सांग त्यांना.
नाही, बारीक मीठ आहे.
हा
बारीक मीठ.
अशा प्रकारे आता वयसात मीठ टाकले तर आमच्या टेस्टिंग अधिकाऱ्यानं सांगितलं की मीठ कमी आहे म्हणून ना. क्वालिटी मस्त आहे, क्वांटिटी पण मस्त आहे, पण जरा टेस्ट कमी होती. तर अशा प्रकारे तुमचा बाजीगर आता हे असलं काम करायला लागलाय. संध्याकाळी एक क्वार्टरचे तरी पैसे दे, नुसतं काम करून घ्यायचं इथं काय.
हा?
तू दिलं तरच मी देईन तुला पैसे.
मी देतोय, काय देऊ मी?
पैसे दे, मग मी तुला फिरवून माघारी देतो.
तीच कर. ये देख, असली असली नात करने के नहीं. ये घोड़ा, ये ट्रिगर, इसमें डाला ये इसका मसाला और ऐसा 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 करके हमने सब किया. देख कैसा है, क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे. अजिबात कमेंट करायला विसरू नका, नक्की करा. माझं काम झालं, जाऊ द्या, चला.